मित्रांनो, पैशाचा प्रॉब्लेम प्रत्येकाला असतो. आपण कधी ना कधी पैशाचा प्रॉब्लेम फेस केलेला असेल, पैसे कमी जास्त, किंवा आपण ऐकलं असेल की ठराविक कालावधीनंतर पैसा कमी झाला आहे वगैरे वगैरे. किंवा आता आपण सोशल मीडियावर एक पाहिलं होतं की एका व्यक्तीची त्यांनी स्टोरी सांगितली होती की 2009 साली त्या व्यक्तीने अनेक गाड्या, अगदी लाखोंच्या गाड्या लोकांना अशा गिफ्ट दिल्या होत्या राजकीय प्रवासामध्ये, आणि आज त्यांची अवस्था दररोजची रोजीरोटी सुद्धा भागू शकत नाही इतक्या लेवलला ती अवस्था गेलेली आहे. पैशाचं संकट जर आपण नियोजन नाही केलं तर प्रत्येकावर येऊ शकतं. मित्रांनो, आज माझा सांगण्याचा प्रयत्न आहे की गुंतवणुकीचे कोणकोणते मार्ग आहेत, त्या रिलेटेड कोणकोणती पुस्तकं आहेत, हे मला सांगण्याचा आज माझा प्रयत्न असणार आहे. लॉकडाऊन नंतर, कोरोनाच्या काळानंतर लोकांनी याविषयी अनेक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आता गुंतवणुकीचे माध्यम सुद्धा खूप बदललेले आहेत. तर मी थोडक्यात त्या रिलेटेड जे काही पुस्तकं आहेत, आपल्या संचाचं नाव आहे गुंतवणूक संच म्हणून या संचाचं नाव आहे. ही यासाठीची एक वेगळी ऑफर आहे, ती मी तुम्हाला शेवटी सांगेल. तर आता सुरुवातीला आपण बघूया की कोणकोणत्या प्रकारचे पुस्तक आहेत. मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला मला सांगायला आवडेल, पहिलं पुस्तक आहे आपलं या संचामधलं Think and Grow Rich. Napoleon Hill या व्यक्तीने जगातल्या सगळ्या श्रीमंत व्यक्तींचा अभ्यास केला आणि आपण विचार आपले आधी श्रीमंत झाले पाहिजे हा पहिला विचार या व्यक्तीने मांडला. तर हे एक पुस्तक मी पहिल्यांदा सजेस्ट करतो, हे आपलं पहिलं पुस्तक. मित्रांनो, दुसरं पुस्तक आहे, आपण सगळ्यांना ओळखतो की वॉरेन बफे, की जगामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक अतिशय कमी वयामध्ये आणि जागतिक लेवलला श्रीमंत व्यक्ती. तर वॉरेन बफेंनी काही महत्त्वाचे नियम सांगितले की कशा पद्धतीने गुंतवणूक करायला हवी. त्यानंतरचं तिसरं पुस्तक आहे गुंतवणुकीचा, एक नवीन पुस्तक आले, वेगवेगळ्या पद्धतीचे आता नवीन कोणकोणते माध्यम आलेत त्याविषयीची माहिती आहे. मोस्ट इम्पॉर्टंट, ज्यांनी ज्यांनी शेअर मार्केटचा क्लास लावला असेल किंवा मित्रांकडून ऐकलं असेल, हे पुस्तक जवळपास सगळ्या गुंतवणूक अभ्यासकांनी हे तुम्हाला रिकमेंड केलेलं आहे, स्ट्रॉंगली रिकमेंड. पैशाचा आणि मनाचा, विचारांचा खरंच काही संबंध आहे का, तो या पुस्तकाच्या माध्यमातून तो क्लिअर झालाय की पैशाचा आणि मनाचा खूप चांगला म्हणजे ॲक्च्युअल संबंध आहे. तर हे एक पुस्तक स्ट्रॉंगली रिकमेंड आहे. त्यानंतर पुढलं पुस्तक आहे शेअर मार्केट अभ्यास आणि अनुभव. शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय आणि त्याचा अनुभव आणि त्याबद्दलची माहिती या पुस्तकात मांडलेली आहे. वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट आपचं प्लॅनिंग कसं करायचं आपण, मग त्यात सगळं चालेल, SIP पासून तर बाकीच्या सगळ्याच गुंतवणूक, तर हे पुस्तक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेअर मार्केट. अलीकडे आपण बघितलं असेल लॉकडाऊनच्या काळानंतर ग्रामीण भागामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास करण्याचं आणि गुंतवणूक करण्याचं प्रमाण हे प्रकर्षाने वाढलेलं आहे. त्याला कारण असं आहे की लोकांनी त्याबद्दलची माहिती घेतली, अनेक क्लासेस त्यामध्ये पुढे आले. काही पुस्तकं डॉक्युमेंटेशन म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करतो. त्यातलं पहिलं पुस्तक आहे स्टॉक मार्केटमधून 10 कोटी कसे कमवले हे जागतिक लेवलला खूप चांगलं गाजलेलं पुस्तक आहे. त्यानंतर आहे फ्युचर्स आणि ऑप्शन्सचे मार्गदर्शन, हे शेअर मार्केट करणाऱ्या लोकांना माहिती आहे की याचं इम्पॉर्टन्स कशा लेवलला आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट प्राइस ॲक्शन ट्रेडिंग हे एक पुस्तक आहे. त्यानंतर आहे ऑप्शन ट्रेडिंगचं हँडबुक आहे. ऑप्शन ट्रेडिंग आपल्याला कळलं पाहिजे की कधी करायचं, मोस्ट इम्पॉर्टंट. आणि त्यानंतर थोडंसं किचकट आणि थोडंसं समजायला अवघड जाणारा भाग टेक्निकल ॲनालिसिस, की कशा पद्धतीने ग्राफ पुढे जातो, याचं अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यासपूर्ण माहिती मांडलेली आहे. जितेंद्र गाला हे या क्षेत्रातलं अत्यंत नामवंत नाव आहे. मित्रांनो, ही सगळी सर्व पुस्तकं तुम्हाला, तुम्ही जर याचं प्रॉपर अध्ययन केलं, त्याचं व्यवस्थित नॉलेज घेतलं आणि इम्प्लिमेंट केलं तर मला मनापासून खात्री आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच तुमच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक चांगल्या पद्धतीने करणार आहात. आपल्या वाचकांसाठी एक खास ऑफर आहे. हा जो सेट आहे, या सेटची किंमत आहे 2800 रुपये, पण हा तुम्हाला सवलतीमध्ये तुम्हाला हे पुस्तक यामधलं 300 रुपयाचं पुस्तक, म्हणजे हा सेट मी तुम्हाला दाखवतो. जवळपास हा एक मोठा सेट आहे आणि या सेटमध्ये असं पाहू शकता तुम्ही, या सेटची मूळ किंमत 2800 आहे, परंतु हा सेट फक्त तुम्हाला 2500 रुपयाला मिळणार आहे. का मिळणार आहे? तर ह्या संपत्ती गुंतवणुकीचं सगळ्यात मूळ हे पुस्तक 299 रुपयाचं आपल्याला आपण मोफत देत आहोत. स्क्रीनवर नंबर आहे, या नंबरवरून हे पुस्तक आपण मागवू शकता. मी तुम्हाला भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. Thank you.